गरा -गरा या जिल्ह्यामध्ये भगवा सप्ताह आयोजित करण्यात आला आणि त्या माध्यमातून शिवसैनिकांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये तो उपक्रम राबवला घराघरात नशाल पोचवण्याचं काम या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी शिवसेना युवासेना महिला आघाडी यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलं त्याचबरोबर सभासद नोंदणीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या प्रत्येक विधानसभेमध्ये करण्यात आले आणि त्या दृष्टिकोनातून विधानसभा येणाऱ्या विधानसभा हे निश्चितपणाने लक्ष हे मशाल चिन्ह लोकांच्या समोर जाणं हे जे पक्षाचं उद्दिष्ट आहे त्या दृष्टिकोनातून संपूर्ण कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं येणाऱ्या विधानसभेमध्ये तिन्ही विधानसभा ज्या या ठिकाणच्या आहेत विशेषतः लांजा राजापूर आहे रत्नागिरी या विधानसभा आहे संमेश्वरपूर विधानसभा आहे या भागामध्ये दक्षिणमध्ये आमच्या जवळजवळ अडीच विधानसभा या इकडे येतात त्यामध्ये शिवसेनेचं कोणत्या परिस्थितीमध्ये प्राबल्य राहील अशा पद्धतीचं नियोजन सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी केलेलं आहे गेल्या लोकसभेमध्ये ज्या ठिकाणी आम्ही कमी होतो त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे यश संपादन करण्याच्या दृष्टिकोनातून तालुका प्रमुख जिल्हा प्रमुखांच्या माध्यमातून तालुकाप्रमुखांनी उभागवार बैठका घेतलेल्या आहेत त्या बैठकांच्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी आमचे गटप्रमुख आहेत प्रमुख आहेत डी ए आहेत यांना त्यांच्या कामकाजासाठी वाटून दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही मंडळी काम करत आहेत येणाऱ्या विधानसभेमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे उमेदवार निवडून आणणे हे आमच्या सगळ्यांची जबाबदारी निश्चितपणाने आम्ही यशस्वीरित्या पार पडू आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळी तयारी केलेली आहे संपूर्ण विधानसभा क्षेत्रांमध्ये प्रत्येक विधानसभा क्षेत्रांमध्ये विविध उपक्रम हे राबवण्यात आले भगव्या सत्तेच्या निमित्तानं अतिशय चांगल्या पद्धतीनं घराघरामध्ये विभागवाय आमच्या कार्यकर्त्यांनी जाऊन आम्ही स्वतः सुद्धा अनेक उपक्रम त्या ठिकाणी घेतले आणि त्या अनुषंगाने चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे येणाऱ्या या विधानसभेमध्ये कोणकोण उमेदवार असावे या बाबतीमध्ये जे आमचे निरीक्षक आले होते त्या निरीक्षकांनी प्रत्येकाची मुलाखत घेतलेली आहे सगळ्या विधानसभेमध्ये तर त्या अनुषंगाने त्यांचा अहवाल मान्य पक्षप्रमुखांकडे देतील आणि पक्षप्रमुख योग्य तो निश्चितपणाने निर्णय घेतील दोन दिवसापूर्वी कालपासून आमच्या महिला आघाडीच्या निरीक्षक आहेत त्यांनी पण महिलांची सुद्धा मतं जाणून घेतलेली आहे आणि प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये उमेदवारांच्या बाबतीमध्ये कुणाकुणाची मागणी आहे त्यांच्याबद्दलचं काय मत आहे लोकमत काय आहे कार्यकर्त्यांचं काय मत आहे हे सगळं जाणून घेऊन पक्षप्रमुखांकडे तो अहवाल दिलेला आहे आणि जी पक्षाची आमची टीम आहे वरिष्ठ पातळीवरची ती त्या बाबतीमध्ये योग्य तो पद्धतीने निर्णय घेतील तत्पूर्वी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी परीने कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्योगीच्या नेतृत्वाकाचं सरकार आणण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक विधानसभेमध्ये आपलाच उमेदवार निवडून येईल अशा पद्धतीची व्यूहरचना आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे बाळमाने जर शिवसेने झाले तर त्यांना शिवसेनेत घेणार का आम्हाला त्याची काय बदलशी काय कल्पना नाही पक्षामध्ये येणाऱ्यांचं स्वागत असतं कारण का आजपर्यंत आलेल्या पक्षामध्ये आलेल्या लोकांचं आम्ही स्वागतच केलेलं आहे कारण त्या पक्ष वाढत असताना कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जर दुसरीकडून येत असतील तर त्यांना पक्षप्रमुख जो आदेश देतील त्याप्रमाणे आमचं मानण्याचं काम आमचं आहे भाजपचे माजी आमदार बाळमाने काल मातोश्रीवर गेले होते आमदार भास्कर जाधव यांच्या संघेत स कुटुंब मातोश्रीवर बाळ उद्धव भेट घेतली हे तर आपल्याला माहितीच असेल भेट घेणं काय ते वैयक्तिक असू शकतं पण अशा वेळी इलेव्हन आवरला जर हे तुमच्या पक्षात आले तर तुमच्या कार्यकर्त्यांची मानसिकता झाली आहे का या ठिकाणी जे आमचे निरीक्षक आलेले होते या निरीक्षकांकडे प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापलं मत मांडलेलं आहे आणि त्या मताच्या अनुषंगाने पक्षप्रमुख निर्णय जो काही येण्याचा प्रश्न विचारला का या संदर्भात मत विचारलं गेलं का तसा तो वन वन टू आणि बंद खोलीमध्ये काय सांगितलं आणि त्यांनी काय विचारलं हे काय त्या ठिकाणी सांगता येणार नाही किंवा मला काय सगळ्याच गोष्टी प्रत्येक कार्यकर्त्यांनी काय सांगितलं ते आ, आ, मी निश्चितपणानं आपल्याला सांगू शकत नाही आणि या ठिकाणी जो निरीक्षक जे आहे त्यांनी जो अहवाल दिलेला आहे तो योग्य तो निरीक्षकाला माहिती होत की बाळमाने येणार आहेत शिवसेनेमध्ये त्यांना विचारायला पाहिजे ना तर त्यांचा प्रश्न मी कसा तुम्ही म्हणाला की उद्धव ठाकरे नेतृत्व सरकार यायला हवं त्या माध्यमातून जर नवीन एखादा चेहरा आला आणि तो उपाट्याकडनं मातोश्रीने आदेश दिला की आपल्याला ह्या उमेदवार ह्या निवडणुकीत ह्याला आमदार आपल्या पक्षाकडनं करायचंय शेवटी माती मातोश्रीला आदेश तुम्हाला शिवसेना आवड द्या शंभर टक्के तो मान्य करावा पक्षाकडे जो आदेश येतो तो आजपर्यंत मानत आलेला आहे या ठिकाणी पक्षाच्या नेतृत्वाकडे आम्ही या ठिकाणी कार्यकर्त्यांची जी मतं आहे ती पक्षप्रमुखांकडे आम्ही मांडलेली आहे तर मताशी संमत आहे आणि तो आला जर तर गोष्टी आहेत कार्यकर्त्यांच्या भावना पोहोचवण्याचं काम तालुका प्रमुख आहे जिल्हा प्रमुख आहे मी आहे आणि आमचे वरिष्ठ आहेत राऊत साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही महत्वाचे निर्णय घेतो तुम्हाला मान्य आहे शंभर टक्के ज्या पद्धतीनं प्रक्रियेमध्ये स्थानिकांच्या ज्या भूमिका आहे त्या पक्षाकडे कडे मांडण्याचं काम किंवा इथे ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला जे टाकून सांगितले कि अमुक हे गोष्टी घडल्या पाहिजे किंवा अशा अशा पद्धतीनं पक्षाने विचार केला पाहिजे त्या भूमिका आम्ही पक्षा प्रमुखांकडे मांडलेल्या मातोशी जो निर्णय घेते तो निर्णय तुम्ही मानताय मातोशी जो निर्णय घेतो तो निर्णय चुकतो अडीच वर्षापूर्वी मी पाहिलंय असं असताना माचूस हा निर्णय जो घेतला तर तो तुम्ही मान्य करून घेणार की त्याला विरोध करणार किंवा निर्णय बदलायला लावणार <laughs> आज तागा आहेत आम्ही कोणत्याही निर्णयाला विरोध केलेला नाही व्यस्वी आहे ही आपणाला सगळ्यांना कल्पना आहे आम्ही आदेश मानून शिवसेव मा, मानणारे कार्यकर्ते आहेत पक्षप्रमुख ज्यावेळी आदेश देतील त्याप्रमाणे इथल्या ज्या काही प्रतिक्रिया असतील इथल्या कार्यकर्त्यांच्या ज्या भूमिका असतील त्या त्यांच्याकडे मांडण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि आम्ही करतो आहे आता एक दोन तीन दिवसामध्ये आमची प्रमुख लोकांना मतशी बोळवलेलं आहे उद्धवजी आमची आमच्यासमोर संवाद साधतील त्यावेळी सुद्धा या ठिकाणी जी पक्षाच्या कार्यकर्त्यांची युवा प्रमुख आहेत आमच्या शाखा प्रमुख आहेत उप तालुका प्रमुख आहेत प्रमुख आहेत त्या सगळ्यांची भूमिका आम्ही तिच्या तिथे निश्चितपणाने या संदर्भात बाळाच्या बाबत पण मत विचारलं जाऊ शकते म्हणजे पक्षाची आमच्याकडे जर काय विचारलं गेलं तर त्या बाबतीमध्ये तिथे निश्चितपणाने ज्या काही प्रतिक्रिया लोकांच्या आमच्यापर्यंत आलेल्या आहेत आमच्या कार्यकर्त्यांच्या आलेल्या आहेत त्या निश्चितपणाने आम्ही काही दिवसात कोकणात कोकणाकडे बऱ्यापैकी सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी आपले आपले दौरे केलेले आहेत अशा पार्श्वभूमीवर उभा जे आम्हाला जे उपक्रम दिलेले आहेत ते आता आमचे दसऱ्यापर्यंत चालू आहेत या दसऱ्याच्या मधल्या पिरियडमध्ये मध्ये आमचे वेगवेगळे नेते आपापल्या परीने या ठिकाणी दौरे लाभलेले आहेत टिकाव जाणारा उमेदवार मिळत नाही म्हणूनच वेगवेगळ्या उमेदवारांची चाचपणी होते असं बोलले जाते काय सांगितलं नाही नाही एक लक्ष घ्या सामंतांच्या समोर टिकाव लागणारा उमेदवार मिळत नाही हे असेल तर चुकीचं आहे कारण काय संपूर्ण जे निरीक्षक आले ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निरीक्षक केले आणि त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना जाणून घेणं लोका लोकमत जाणून घेणं आणि त्या पद्धतीनं उमेदवारांची पण चाचपणी करणं या पद्धतीनं त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी एक सक्षम कार्यकर्ता एक शिवसैनिक कथक शिवसैनिक हे त्या ठिकाणी देण्याचं काम हे पक्षाच्या माध्यमातून केलं जाती संग्वर विधानसभा मतदारसंघात संघात शिवसेनेचे किती जण इच्छुक होते आता इच्छुक होते गेले जवळजवळ तिथे ती तीन ते चार इच्छुक होते आणि त्या पद्धतीनं पक्षाची ती मुलाखती पण झालेली आहे आता जागा वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो, तो, तो वरिष्ठ पतीवरती ठरल्यानंतर उमेदवार ठरवते म्हणजे जे पूर्वीचे इच्छुक होते त्यांनाच तिकीट मिळेल की बाहेरून एखादा आला उमेदवार सक्षम किंवा त्याची इच्छा असेल पक्षाचा अधिकार आहे तो काय अधिकार आमचा नाही इच्छुकांमध्ये कोण कोण आहे कुठे कुठे आता त्यांनी विधानसभेमध्ये मी स्वतः आहे बंदाशेठ साळवी आहे आमचे उदय बने आहे तोडणकर आहेत पत्रकार परिषद आहेत असे चार उमेदवार आहेत आणि या सगळ्यांची मुलाखती झालेली आहे जो स्थानिक उमेदवार आपल्या पक्षाचा उमेदवार देणार मातोश्रीचा निर्णय अंतिम असेल म्हणतात आतापर्यंत ना मातोश्रीचा निर्णय झालेले खुद्द सामंतांनीच यायचं म्हटलं तर हा खुद्द सामंतांनीच शिवसेनेत प्रवेश करायचा म्हटलं तर प्रमुखांचा आदेश आहे किंवा पक्षप्रमुखांचा निर्णय काम पक्षप्रमुख ज्या दिवशी आम्हाला काही तुम्ही काम करणार आजपर्यंत आम्ही पक्षाचे काम केलेलं आहे त्याच्यामुळे पक्ष जो आदेश देणार आहे पण रत्नागिरी पक्षाच्या प्रमुखांनी काय निर्णय घ्यायचा तो अधिकार माझा नाही आहे त्यांचा अधिकार किती पण माझ्याकडे ज्या कार्यकर्त्यांनी आमच्याकडे जे सांगितलेलं असतं ते जसेच्या जसं त्यांच्याकडे भूमिका मांडण्याचं काम आम्ही करतो आहोत मग युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी असेल महिला आघाडीने असेल आमच्या विभाग प्रमुखांनी असेल शाखा प्रमुखांनी असेल तर त्यांची भूमिका आम्ही पक्ष प्रमुखांपर्यंत पोहोचवलेली आहे आपल्या बैठक किती किती दिवसांनी असेल मातोश्रीवर आदेश आला आहे ना आता दोन दिवसात दोन तीन दिवसांमध्ये बैठक आमचे पदाधिकाऱ्यांची आणि तशा पद्धतीने आम्हाला आदेश आलेले आहे की या दोन चार दिवसांमध्ये आपली बैठक घेण्यात येईल प्रमुख